इथे आता आपलं तयार झालेलं आहे गरमागरम झणझणीत चमचमीत असं हिरव्यागार वाटणातील खारं वांगं. तर हे आपण कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा फुलक्यांसोबत खाऊ शकतो. याची चव अप्रतिम वाटते. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज बघणार आहोत आणखी एक वांग्याच्या भाजीची रेसिपी. यापूर्वी पण तुम्ही माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा वांग्याच्या भाजीच्या रेसिपी बघितलेल्या असेल, पण आपण जी आज भाजी करणार आहोत ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. कोवळे वांगे घेऊन हिरव्या वाटणातील आपण खारं वांग्याची रेसिपी करणार आहोत. ही भाजी झणझणीत चमचमीत तर असते, पण खायला पण तेवढीच अप्रतिम वाटते. बऱ्याच जणांना ही भाजी माहिती असेल आणि प्रत्येकांची पद्धत जरा वेगळी असते. तर आज मी ज्या पद्धतीने करणार आहे तर मला खात्री आहे की तुम्हाला या पद्धतीने केलेली पण खाऱ्या वांग्याची रेसिपी नक्कीच आवडेल. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण खाऱ्या वांग्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे खारं वांगं करण्यासाठी पाव किलो हिरवे कोवळी वांगी घेतलेली आहे. तुम्ही खारं वांगं करण्यासाठी कोणत्या पण प्रकारची वांगी घेऊ शकता. तर वांगी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचं देठ जे आहे ते आपल्याला अर्ध कट करायचं आहे आणि जसं भरली वांगी करण्यासाठी आपण वांगं कट करतो तसं आपल्याला वांगं पण इथे चिरून घ्यायचं आहे. इथे आता आपली वांगी चिरून झालेली आहेत. मग हे वांगी आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाच्या पाण्यात वांगी ठेवल्याने वांगी काळी पडत नाही. आता हे मी भांडं बाजूला ठेवून देते आणि आता आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहे. तर शेंगदाणे पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे सुकं खोबरं टाकलेलं आहे. ते पण आपल्याला शेंगदाण्यासोबत भाजून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी अगदी छोटासा कांदा टाकते आहे. कांदा हा ऑप्शनल आहे, बरेच जण यामध्ये कांदा वापरत नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा पण टाकू शकता. आता सुकं खोबरं, शेंगदाणे आणि कांदा आपला छान खरपूस भाजून झालेला आहे. गॅस इथे बंद करायचा आहे आणि हे सगळं आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, सुकं खोबरं आणि कांदा त्यात टाकायचा आहे.
नंतर इथे टाकायचा आहे छोटासा आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या. नंतर यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या म्हणजे आपल्या चवीनुसार इथे वापरायच्या आहेत. ते आता आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. जर वाटताना पाण्याची गरज वाटली तर यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे आपलं वाटण छान बारीक झालेलं आहे. वाटण हे खूप जाडसर किंवा अतिशय बारीक असं वाटून घेतलेलं नाहीये. जर खूप बारीक वाटण वाटलं तर त्याच्या खाऱ्या वांग्याची जी ग्रेव्ही असते ती खूप दाटसर होते, म्हणून आपल्याला मीडियम असं हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतलेलं वाटण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी इथे छान हे मिक्स करून घेते. त्यामध्ये आपल्याला आपल्या चवीनुसार साधं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद, 1 चमचा धणेजिरे पावडर आणि अगदी थोडासा पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला टाकल्याने खारं वांग्याच्या भाजीला जी चव येते ना ती खूप छान येते. गरम मसाला टाकल्याने वाटणाला पण असा जरा तिखटपणा येतो, तर म्हणून गरम मसाला वापरायचा आहे. जर तुम्हाला इथे गरम मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे वांगी चिरून घेतलेली होती ते घ्यायचे आहे आणि हे तयार केलेलं वाटण आपल्याला त्यामध्ये छान असं दाबून दाबून छान भरून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे तेलामध्ये सोडू ना तर तेव्हा हे मसाला बाहेर निघणार नाही. आता तुम्ही इथे बघू शकता की आपली वांगी पण छान भरून झालेली आहे. आता आपल्याला भाजी करायची आहे, तर कढई मी गरम करून घेतलेली होती. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर मी इथे 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग आणि नंतर त्यामध्ये भरून घेतलेली आपल्याला वांगी एक एक करून यामध्ये सोडायची आहेत. तर हे सर्व करताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता तेलामध्ये आपण सगळी वांगी टाकलेली आहे आणि त्यानंतर जे आपलं वाटण राहिलेलं होतं ते पण याच्यावरती आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे पण आपल्याला छान ते वांग्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे वांग्यांसोबत छान वाटण पण मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि 3 ते 4 मिनिट वांगी अशी मसाल्यामध्ये तेलामध्ये आपल्याला मंद गॅसवरती शिजू द्यायची आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की भरून घेतलेली वांगी मस्त मसाल्यामध्येच आणि तेलामध्ये छान झालेली आहे. वांग्यांचा असा मस्त रंग पण बदललेला आहे. आता आपण एकदा परत याला छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला जे वाटणाचं पाणी होतं मिक्सरच्या भांड्याचं वगैरे, तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला या वांग्यामध्ये टाकायचं आहे आणि परत आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मी अर्धी वाटीसारखं परत पाणी यामध्ये टाकते आहे, कारण वांगी शिजायला पण जरा वेळ लागतो, पण ही वांगी कोवळी असल्यामुळे वांगी पण लवकरच होतील. तर आता आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि परत वांगी शिजेपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला 1 ते 2 वेळा झाकण उघडून बघायचं आहे, म्हणजे वांगी जर अशी मध्ये मध्ये फिरवत राहिली तर वांगी ही पूर्ण बाजूनी छान शिजल्या जातील. आता 5 ते 7 मिनिटांनंतर मी इथे झाकण उघडून बघते आहे, तर तुम्ही इथे बघू शकता की वांगी मस्त अशी मऊसूत अशी शिजलेली आहे आणि ग्रेव्ही पण त्याची एकदम मस्त झालेली आहे आणि भाजीला रंग जो आलेला आहे ना, एकदम असा हिरवागार खूप छान असा रंग आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिरवीगार कोथिंबीर. याच्यावरती आता आपण झाकण झाकू आणि नंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत चमचमीत असं हिरव्या वांग्याचं हिरव्या वाटणातील खारं वांगं आज आपण बनवलेलं आहे. तुम्ही जर यापूर्वी या पद्धतीने खारं वांगं बनवलेलं नसेल तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा. जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या झणझणीत आणि चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.